हॅलो, नमस्कार. आज मी तुमच्यासोबत हा मेकअप लुक शेअर करणार आहे. अगदी कमी वेळात होणारा आणि आता सध्या लग्न सराई चालू आहे. मला पण एका लग्नाला जायचं आहे आणि त्याच्यासाठीच मी हा लुक क्रिएट करत आहे. तर तुम्हाला दाखवते की स्टेप बाय स्टेप मी हा कसा लुक क्रिएट केलेला आहे. घरच्या घरीच आपण असं रेडी होऊ शकतो. तर बघा, कुठलाही मेकअप करण्याच्या आधी आपण आपली जी स्किन आहे ती हायड्रेट करून घ्यायची. त्यासाठी संपूर्ण चेहऱ्यावरती मी अशा प्रकारे बर्फ फिरवून घेत आहे, जेणेकरून आपला जो मेकअप आहे तो सेट राहील, व्यवस्थित सेट होईल आणि इतकं छान वाटतं आहे. थंडीमध्ये असं करायचं असेल तर आपल्याला त्रास होतो, पण उन्हाळ्यात असं बर्फ फिरवून चेहऱ्याला इतकं छान वाटत होतं. आता आपण मेकअपला सुरुवात करणार आहोत. तर बघा, हेअरबँड मी लावून घेतला आहे जेणेकरून केस समोर येणार नाहीत. इथे मी पतंजलीचं ॲलोवेरा जेल जे आहे ते पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेते आणि आपण मेकअप करत असताना चेहऱ्यासोबतच कान आणि गळा, मानेला वगैरे पण आपण मेकअप थोडा करायचा आहे. अदरवाईज आपला चेहरा वेगळा आणि मानेचं जे कलर आहे, टेक्स्चर आहे ते वेगळं दिसतं. त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची आहे. आता याला थोडा वेळ सुकू द्यायचं आहे. इथे मी टोनर घेतलेला आहे, ते पण पूर्ण चेहऱ्याला लावून घेणार आहे. हा जो मेकअप लुक आहे तो मी घरच्या घरीच करत आहे, कारण बघा, प्रत्येक वेळेस आपल्याला पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करून मेकअप करून घेणं शक्य होत नाही. तर अगदी बेसिक ज्या गोष्टी आहेत त्या आपण जरी करून रेडी झालं ना तरी छान वाटतं. प्रत्येक वेळेसच आपल्याला पैसे खर्च करून महागडे प्रोडक्ट्स वापरून म्हणजे पार्लरमध्ये वगैरे जाऊनच रेडी व्हायला हवं असं काही गरजेचं नाही. इथे मी पॉन्ड्स क्रीम वापरते, ती मी थोडीशी हातावर घेतली आणि जे फाउंडेशन आहे तर ते मी पॉन्ड्स क्रीममध्ये मिक्स केलं आहे, जेणेकरून बघा आता उन्हाळ्यात काय होतं, फाउंडेशन वगैरे आपण लावलं तर ते पूर्ण असं फुटल्यासारखा चेहरा येतो आपल्याला घाम वगैरे आल्यानंतर, ते व्यवस्थित दिसतच नाही, नीट लागत पण नाही. त्यामुळे पॉन्ड्स क्रीममध्ये जे हे फाउंडेशन आहे ते मी थोडंसं मिक्स करून मग लावून घेते. आता हे संपूर्ण चेहऱ्यावरती डॉट डॉट करून लावून घ्यायचं आहे आणि नंतर मग पसरवायचं आहे. इथे मी कुठलाही ब्युटी ब्लेंडर वगैरे वापरला नाही, हातानेच मी केलेलं आहे, कारण मला ते इझी जातं. बघा, अगदी छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण तेवढ्या जरी शिकलो ना तरी आपण घरच्या घरीच छानपैकी रेडी होऊ शकतो. आणि बऱ्याचदा काही जणांना खूपच अवघड वाटतं, कसं करावं, काय करावं काही समजत नाही. तर जास्तीचे प्रोडक्ट्स एकदम वापरून इतका गोंधळ करून घेण्यापेक्षा अगदी बेसिक जे हवे आहेत, जसं आता मी इथे फाउंडेशन, क्रीम, काजळ, लिपस्टिक वगैरे पावडर हे सगळं वापरून पण आपण छान रेडी होऊ शकतो. इथे मी लॅक्मेची लूज पावडर घेतलेली आहे. ही नेहमी तुम्ही कुठेही जेव्हा फंक्शनला जाल ना किंवा डेली बेसिसवर पण तुम्ही ही यूज करू शकता, खूपच छान कव्हरेज देते. आता पूर्ण चेहऱ्यावरती आपला जो मेकअप आहे तो सेट राहण्यासाठीच आपण थोडंसं याला कव्हर करून घ्यायचं आहे.
आता आम्ही जिथे जाणार आहोत ते ऑब्वियसली AC hall आहे, त्यामुळे इतका काही घाम वगैरे येण्याचा प्रॉब्लेम होणार नाही आणि हॉल देखील अगदी जवळच आहे. तर इथे आता मी काजळ, लायनर, मस्करा वगैरे सगळं लावून घेत आहे. शेवटी आयब्रोज वगैरे सेट केले की मग झालं. सध्या आपण इतके व्हिडिओ बघतो वेगवेगळे मेकअप लुक क्रिएट करण्यासाठी आणि इतके कन्फ्युजिंग असतात की ते बघूनच असं वाटतं की अरे बापरे, किती मोठा म्हणजे प्रोसेस आहे, किती प्रोडक्ट्स आहेत आणि काय लावल्यानंतर काय हे पण लक्षातच येत नाही. पण इतकं कन्फ्यूज न होता आपण जसं डेली करतो तोच थोडासा आपण जरा जास्त मेकअप केला ना तरी होऊन जातं. आणि हो, अगदीच आपल्या जवळचं लग्न असेल, जवळच्या नातेवाईकांचं वगैरे, तर तुम्ही मग पार्लरमध्ये जाऊन वगैरे रेडी होऊ शकता. पण जसं आता लग्नाचं सीझन चालू आहे तर आपल्या सोसायटीमध्ये, इतर फ्रेंड्स सर्कलमध्ये वगैरे सतत काही ना काही प्रोग्राम्स असतात. एंगेजमेंट आहे, बर्थडे पार्टी आहे, तर त्यावेळेस प्रत्येक वेळी आपण पार्लरला न जाण्यापेक्षा घरच्या घरी असं छानपैकी रेडी होऊन गेलो तरीही काहीच हरकत नाही. कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे डेली बेसिसवरती आपलं स्किन केअर करणं. जर आपली स्किन चांगली असेल ना तर थोडासा जरी मेकअप केला तरी आपण एकदम छान दिसतो. आणि जर स्किन चांगली नसेल तर मग कितीही तुम्ही त्याच्यावरती मेकअप करा ते चांगलं दिसतच नाही. त्यामुळे डेली बेसिसवरती आपलं स्किन केअर करणे हे खूप आवश्यक आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे लिपस्टिक आपण लावून घेणार आहोत आणि त्याआधी मी इथे थोडंसं लिप बाम लावून घेतलं आहे. त्यानंतर मग ही लिपस्टिक अप्लाय करत आहे. आणि आयब्रोज सेट करणे हे देखील खूप महत्त्वाचं आहे, त्यामुळे तुमचे डोळे खूप छान दिसायला लागतात. आणि आता इथे आपला मेकअप लुक जो आहे तो क्रिएट करून झालेला आहे. तुम्हाला हा लुक कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता मी ज्वेलरी वगैरे घालून रेडी होते.